नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा त्यासोबतचं व्यवस्थापन करत असतो. ही बाग जी आहे ती अत्यंत एकदम चांगल्या पद्धतीची बाग आणि शेतकऱ्यांनी ही आवर्जून बघण्यासारखी बाग आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील अंधानेर गावातली ही बाग आहे. सोबत आहेत शेतकरी नंदकुमार रामराव काळे, काळे बंधू आहेत. हे म्हणजे एकत्रित कुटुंब आहे. म्हणजे तुम्ही किती चौघ भाऊ आहे?
नाही, आम्ही सख्खे चुलत मिळून 6 भाऊ आहे.
6.
हा, 3.
आणि हे सगळं व्यवस्थापन तुम्ही शेतीचं किती एकर सगळं क्षेत्र आहे?
शेती जवळपास 30 एकर.
30 एकर.
हा,
तर हे सगळं व्यवस्थापन काळे बंधूंच्या नियोजनातलं आहे. अत्यंत म्हणजे खरंच ज्या पण शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगरमधील बघायचं असेल की बाग काय असती किंवा एक आदर्श स्थितीची बाग, ती इथं येऊन तुम्ही बघू शकता. आणि साधारणतः पाठीमागच्या एक 8 ते 9 महिन्यामधले काय प्रयत्न आहेत हे सगळ्या विषयाची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
चालेल. नमस्कार, मी नंदकुमार रामराव काळे, मुक्काम पोस्ट अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमच्याकडे सगळं क्षेत्र किती आहे?
आमच्याकडे टोटल क्षेत्र आहे 30 एकर.
बर, आता आत्ताच्या घडीला त्यात कुठली कुठली पिकं घेता तुम्ही?
सध्याच्या घडीला जवळपास 5 एकर अद्रक आहे, त्याच्यानंतर 2.5 एकर केळी, त्याच्यानंतर 2 एकर गहू आहे, बाकी 5 एकर बारीक मिरची आहे.
बर. हं. हं. हं.
त्याच्यानंतर सुटकॉन मक्का होती 3 एकर आणि 5 एकर टोमॅटो.
बर बर. तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये केळीचं जे क्षेत्र आहे ते आपण किती एकरावरचं आहे आत्ता?
केळी ही पूर्ण 2.5 एकर क्षेत्रावर आहे, 1 हेक्टर क्षेत्र.
बर बर. आणि अंतर किती ठेवलेलं आपण?
अंतर 5.5-6.
5.5-6. आणि रोपांची संख्या?
रोपांची संख्या जवळपास 4000.
4000. तर 4000 रोपांचा हा प्लॉट आहे. त्याच्यानंतर एवढ्या 4000 रोपामध्ये साहेब व्हायरसचं प्रमाण काय सापडलं तुम्हाला?
नाही नाही, व्हायरसचा कुठलाही एकाही झाडावर प्रॉब्लेम नाही आहे.
हा
व्हायरस मुक्त व्हरायटी आहे.
हा. तर सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आहे की इथलं जे व्यवस्थापन आहे ते काय फक्त म्हणजे निव्वळ आमच्या रोपांमुळे नाही आहे, तर दिवस रात्र कष्ट करणारे हात आहे ते काळे बंधूंचे, आणि त्यामुळंच आज एवढ्या चांगल्या पद्धतीची बाग आली. तर एकदम मला सुरुवातीपासूनची स्टोरी सांगायची तुम्ही की बाबा पूर्वी ह्या क्षेत्रात काय होतं?
ह्या क्षेत्रामध्ये गट्टा गोबीचा लागवड केली होती.
हम्म हम्म
तर गट्टा गोबी काही कारणास्तव ती फेल गेली.
हम्म.
त्याच्यामुळं हे रान जवळपास एक 6-7 महिने तसंच पडलं, पडीत पडलं समजा.
हा हम्म
त्यानंतर मग त्याला आम्ही नांगरणी केली, नांगरून मग रोटेटर मारणे, त्याच्यानंतर सरी पाडणे आणि रोपाची पुनर्लागवड.
हम्म हम्म हम्म. बर. मग रोपांची लागवड ज्यावेळेस केली तर त्यावेळेस कुठल्या पद्धतीने लागवड केली? म्हणजे बेडवर केली का सरी मारून केली का सपाट केली?
नाही नाही नाही, सरी सरी पाडून केली.
सरी पाडून केली.
हा, 5.5 फुटाची सरी पाडली आपण आणि आडवी दोरी धरून 6 फुटावर लागवड केली.
आणि त्यावेळेस कुठलं? हा हा. आणि त्यावेळेस म्हणजे वातावरण कुठलं होतं? थंडी, उन्हाळा होता का?
हा, उन्हाळा 12-13 फेब्रुवारीच लागवड आहे.
उन्हाळा, फेब्रुवारी.
हा
मग त्यामध्ये तुम्ही काहीतरी सन काय म्हणता तुम्ही, ताग?
हा हा, मग पुनर्लागवड झाल्याच्या नंतर जवळपास एक 15 दिवसांना आपण सनबर्निंग होऊ नये, जसं की उन्हापासून संरक्षण व्हावं त्यासाठी आपण दोन्ही साईडनं ताक टाकला होता थोडा थोडा.
हा, उन्हाचा चटका पडतो. हम्म हम्म. बर. आणि ताग म्हणजे किती टाकला तसा दोन्ही रोपाच्या बाजूला थोडं थोडं? थोडा थोडा.
दोन्ही रोपाच्या बाजूला साधारण समजा एकूण एक 5-7, 7-8 दाणे, एकूण 7-8-10 दाणे ताक.
हा. तर एक साधारणपणे जे पण शेतकरी उन्हाळ्यात लागवड करत असतील तर पूर्वीच हे नियोजन करणं गरजेचं आहे. रोप लागताना किंवा त्याच्या आधी जरी तुम्ही त्या जागेवरती थोडे थोडे तागाचे बी पेरले तर एक चांगला थोडासा सपोर्ट होतो. आणि तसा जसा ह्याचा फायदा पण आहे तसा ह्याचा तोटा पण आहे. म्हणजे काय होतं, जर जास्त प्रमाणात वाढ जर झाली ना, होतीच आहे, झाला, हा राहतं, म्हणजे वाढ होत नाही थोडक्यात.
हा, जास्त सावली जर झाली, जास्त दाट ताक जर दाट झाला तर आपलं झाड पण खाली म्हणजे पडसावामुळे वाढ होत नाही झाडाची.
हा, ते एक अत्यंत महत्वाचं आहे.
हा, तेवढं पण सांभाळावं लागतं.
त्यामुळं हा एक त्याला एक टायमिंग पिरियड आहे किंवा एक ज्या त्या शेतकऱ्याच्या परिस्थितीनुसार पटकीनं निर्णय घेणं हे अत्यंत गरजेचं असतं.
हा,
नाहीतर होतं काय, त्या ताग आहे ऊन आहे ह्या नादात रोपात लहान राहिलेली समजत नाही आणि त्यामुळे बऱ्याच पुढे अडचणी येऊ शकतात. पण आजची जर बाग ही बघितली ना तर म्हणजे इतकं व्यक्तिगत मला सुद्धा असं समाधान आहे की बाबा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला हा टॉपचा प्लॉट म्हणलं तर काय अडचण नाही.
मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खरंच आवर्जून शेतकऱ्यांना एक आग्रह सांगेन की जर तुम्हाला बाग बघायची असेल, काय पद्धतीने व्यवस्थापन आहे, एकदम म्हणजे जसं पश्चिम महाराष्ट्र किंवा सोलापूरमध्ये करमाळा साईडला जशा बागा दिसतात तशा पद्धतीची बाग ही मला आज मराठवाड्यातली ही बघता म्हणजे खरंच इतकं खास वाटलं. तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आपण ज्यावेळेस रोपांची लागवड केली, रोपांची लागवड करताना किंवा त्याच्या आधी क्षेत्र तयार करताना शेणखताचा वापर आपण किती केला सर?
नाही सर, ज्यावेळेस आपण लागवड केली त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं खत नव्हतं दिलं आपण.
बरोबर.
आपण लागवड केली, पुनर्लागवड झाल्याच्या नंतर एक साधारण एक 2-2.5 महिन्यांना आपण शेणखत आणि कोंबडी खत असं जवळपास एक 4 ट्रिपा टाकलेल्या आहे याला, दोन्ही झाडाच्या मध्ये एक एक पाट, 2 रोप.
बर, दोन रोपांच्या मध्ये एकदम बरोबर परफेक्ट आहे. कारण सगळ्या क्षेत्रात जर इस्कटायचं म्हणलं तर ते काही न परवडण्यासारखं आहे. एक तर प्रमाण माहीत नाही हो, त्याचं ऍक्च्युअल मिळत नाही झाडांना.
हो,
हे कसं दोन रोपांच्या मध्ये मिळालं तिथंच एकदम जोरात त्याला ताकद मिळते किंवा त्याचा उपयोग हा चांगल्या पद्धतीने होतो. नाहीतर सगळीकडे जर क्षेत्रात शेत आणि तणाचं बी पण असतं ना, शेणखतामध्ये तणाचं बी असतं परत, त्यामुळे सगळ्या क्षेत्रात विनाकारण तण हे माजू शकतं, नको असणार तण हा त्रास होत नाही.
हा म्हणजे लगेच जवळ म्हणजे मुळ्याच्या संपर्कामध्ये शेणखत तणाचं बी असतं. हा, ते माती आड झाल्यामुळे आपल्याला तणाचा पण त्रास नाही.
तर ह्या सगळ्या पुढच्या नियोजनामध्ये एक साधारणपणे आतापर्यंत रासायनिक खताचे डोस किती झाले?
साधारणतः याला जवळपास 3 डोस झालेले.
3 डोस.
हा, एक 1.5-2 ड्रीप मधून 2 वेळेस.
आणि ड्रिप मधून किती वेळा सोडलेले तुम्ही? 2 वेळा सोडलेले.
हा,
आता घडावरची फवारणी एक झाली, एक फवारणी.
हो, गडावर एक फवारणी झाली. हा,
आता एक साधारणतः एक 25 ते 30% निस्वन चालू आहे, झाली आहे. आणि येणाऱ्या भविष्यात हायएस्ट फण्या जर म्हणाले तर तुम्ही तर जास्तीत जास्त तुम्हाला 14 ते 15 फण्या, आणि सुरुवात जी आहे ते 11 पासून ह्याची होती, म्हणजे 10 किंवा 11 इथून सुरुवात होईल आणि 14 फण्यापर्यंतचे घड हे तुम्हाला इथं बघता येतील. अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि आज जरी पण हा माल फक्त माझ्यामते 10 महिने होत आलेत ना, 8.5 महिने, एक सुरुवात आहे, एक दीड महिना त्या तागामुळे थोडासा लेट झाला वाढीमुळे, त्यामुळे थोडासा एक दीड महिना आणखीन ह्यामध्ये वाढलेला आहे.
हो, 10, हा 10.
पण आजचा हा जो घड दिसतोय त्याची लेंथ आणि लांबी जवळजवळ हा फक्त 30% फुगलेला घड, अजून यामध्ये 70% वाढ होणं, त्यावेळेसचा हा घड जो आहे तो सहजासहजी 35, 38, 40 किलोपर्यंतची रास जायला काहीच पद्धतीने अडचण येणार नाही. आणि क्वालिटी जर बघितली तर पूर्णपणे एक्सपोर्टची क्वालिटी आहे. अशा पद्धतीची ही बाग आहे. नंदकुमार रामराव काळे, अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथली ही बाग आहे. तर ह्या सगळ्या नियोजनात सर आत्तापर्यंत काय रोपं, काय खतं, किंवा आता शेणखत वगैरे तर विकतच असेल ना,
हो, शेणखत विकतचं, कोंबडी खत विकतचं.
शेणखत कमवचं एक अंदाजे सगळ्या ह्या व्यवस्थापनामध्ये आत्तापर्यंत ह्या बागेला किती रुपयापर्यंतचा खर्च आलाय?
हो, साधारण आतापर्यंत आपल्याला जवळपास 1.5 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला अजून वॉटर सोल्युबल देणं बाकी आहे, काही फवारण्या बाकी आहे. त्या हिशोबाने अजून साधारण 50 एक हजार रुपये अपेक्षित आहे खर्च.
50 एक हजार रुपये धरून चालेल. 50 काय मी म्हणतो, जास्त 70-80 हजार झालं तरी टोटल 2.5 एकरला 2.5 लाख रुपये खर्च
हा हा 2 ते 2.5 लाखापर्यंत खर्च होऊ शकतो.
होऊ शकतो.
हा
पण ह्याच्यामध्ये आणखीन एक हा खर्चाचा दुसरा भाग आहे की ह्यांनी केळी लागवड करते वेळेस तो कंपाऊंडचा काय खर्च झाला आणि तो पण सांगा जरा कसं
हो हो, आम्ही म्हणजे केळी लागवडच्या पहिले, हा याला कारण असं होतं की आम्हाला जनावराचा खूप त्रास होता.
आणि काय कारण काय त्याचं, म्हणजे रानटी डुकरांचा.
हा, जसं रानटी डुकरं,
दुतर्फा रस्ता आहे, त्याच्यामुळे बाहेरची
मग त्याच्यानंतर कुत्रे आणि दोन्ही साईडनं रस्ता असल्यामुळं वाहनाची वर्दळ वगैरे ह्या सर्व गोष्टीचा आम्हाला खूप त्रास होता. त्यासाठी आम्ही कंपाऊंड पूर्ण चौबाजूने कंपाऊंड केलेलं आहे. तर कंपाऊंडला मला जवळपास 3.5 लाख रुपये खर्च आलेला आहे
हा, म्हणजे निमित्त केळीचं पण आहे पण बाबा.
आणि खास निमित्त केळीचं म्हणून आपण कंपाऊंड केलेलं आहे.
हा, हो, एक चांगल्या पद्धतीची बाग आहे, म्हणजे सुरक्षिततेचा विषय आहे. आणि तरी पण एवढ्या कंपाऊंड करून पण एक दिवस फक्त गेट उघडं राहिलं तरी
हो, हा एकच दिवस गेट उघडं राहिलं तर त्याच्यातून डुकरं आत आले आणि ते जवळपास 7 ते 8 झाडाचे नुकसान केले त्यांनी, झाडं मोडून टाकले.
डुकर. हा, केलं सुरुवातीलाच. हा
काही ड्रीपच्या नळ्या कतरल्या, काही ते गड्डे केले, काही शेणखतात ते पायानं उकरले, गड्डे केले, तिथं आमचे नुकसान झाले.
हा, पायाने हो करलं असेल सगळं. हा, तर हे सांगण्यात
म्हणजे आम्हाला आजच्या तारखेत कंपाऊंडमुळे आम्ही आमची बाग एकदम 100% सुरक्षित आहे.
सुरक्षित आहे, नाही तर आलीच नसती कदाचित.
हा, नाही आलीच नाही, खूप नुकसान केले.
आणि काय होतं, खालीवर झालं तर एकदा मूड राहत नाही मग. आणि
नाही
यावर्षी डुकराचा प्रॉब्लेम नवीन वाढला.
तुमचा जो आज जोश आहे, शेतकऱ्याला खरं समाधान कधी वाटतं की असं पीक ज्यावेळेस एकदम उभारी नाही, रेट काय चढ उताराचा भाग आहे समजा.
हा हा, रेट तर काही आमच्या हातात नाही, कोणाच्याच हातात नाही रेट, पण माल आणणं हे आपल्या हातात आहे आणि चांगला माल येणं हेच आमचं शेतकऱ्याचं खास समाधान आहे.
हा हा हा, तर ज्यावेळेस असं पीक उभारतंय, हा, आणि ज्यावेळेस असं पीक येतंय त्यावेळेस एक समाधान वेगळंच असतं. म्हणजे छाती 2 इंचाने ऑटोमॅटिकच फुगती, बाबा एकदम भारी बाग आहे.
हा बरोबर.
आणि खरीच आहे, म्हणजे मी वारंवार सांगतोय का ज्या शेतकऱ्यांना खरंच बघायचं असेल नसेल तर यांची युट्यूबवर पण सक्सेस स्टोरी आहे पूर्ण, त्यामुळे समजते की बाबा काय व्यवस्थापन केलेलं आहे एकदम टॉपची. म्हणजे आता थोडंसं कडे कोपरे किंवा कुठंतरी जे आहे तिथंच एक मोजून एक 50 सुद्धा झाडं निघणार नाहीत की जे लहान राहिले असतील किंवा तुटाळे झाला असेल किंवा थोडंसं काहीतरी मर झाले असेल.
सर्व पूर्ण याच्यामध्ये 5-50 झाडं बाद आहे.
बाकी इतका युनिफॉर्म साईजला प्लॉट आहे ना. आजचा बुंद्याची साईज जरी बघितलं ना, 28-30 इंचाच्या पुढची साईज आहे. युनिफॉर्म साईज मध्ये वाढ आहे. बाहेरून जर बघितलं तर एकदम टेबल प्लॉट दिसतो, एकदम टेबल सारखा. आणि आतही तुम्ही सकट समान आणखीन येणाऱ्या एक 15 ते 20 दिवसामध्ये यातली 90% 80%च्या आसपास सगळे निस्वन होतील.
वेस्ट होईल.
इतका त्यावेळेस जबरदस्त हा प्लॉट दिसतो. पूर्ण चारी बाजूला तुम्ही बघितलं तर घड दिसणार. आणि खास करून म्हणजे एक आदर्श स्थिती म्हणा किंवा एकदम चांगल्या पद्धतीची केळीची बाग काय असते त्याचं एक उत्तम उदाहरण आहे ही काळे बंधू. आणि हे काय फक्त निव्वळ आमची रोपं आहेत किंवा आम्ही मार्गदर्शन केलं म्हणून हे साध्य होत नाही, सोबत त्या शेतकऱ्यांचे कष्ट असतात. म्हणजे चारही भाऊ इथं दिवस रात्र राबतात आहे, त्याचं हे फळ आहे खरं तर. नाहीतर काय होतं म्हणजे एका गोष्टीवर अवलंबून नाही साहेब. काय होतं, नुसते रोपं भारी आहे पण तुम्हीच नाही काय केलं किंवा
नाही नाही एका
तर ते नाही जमू शकत.
तुमचं जर कष्ट इथं नसेल किंवा तुमचं कष्ट आहे निसर्गाने नाही साथ दिली तरी पण काय होत नाही, अशा बऱ्याच गोष्टी.
हो ना, हो ना. तरी पण सर कसं असतं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
हम्म.
जर आपल्याला कलमा हे जर रोपच जर व्यवस्थित नाही भेटले तर आपलं पुढलं कुठलं शेड्यूल क्लिअर होत नाही, पूर्ण फसगत होते.
हम्म. हा पण
आज आम्ही ह्या रोपावर जसं बनाना हाऊस यांची हे रोपावर आम्ही खूप समाधानी आहोत.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला एक म्हणजे चांगल्या प्रकारचे रोपं भेटले, त्यापासून आम्ही त्याच्यानंतर आमची मेहनत, वातावरण वगैरे हे सर्व आलं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
शेवटी रोपं पण एक बेस आहे त्याचा एक विशेष.
हा बेस आहेच आहे, पण कुठल्याही शेतकऱ्याला एकदम टॉपचं उत्पादन येण्या पाठीमागे एकतर हवामान, जमिनीची ताकद, शेतकऱ्याचे कष्ट आणि त्याच्यानंतर वाण, ह्या चारही गोष्टी जुळतील त्यावेळेसच अशा पद्धतीची एकदम एक्सपोर्ट क्वालिटीची बाग एकदम खास, म्हणजे असं एकदम माणूस बघितला ना एकदम दिलखुश असं वाटतंय बागेत बघितल्यानंतर अशा पद्धतीने.
हा, तरी पण सर याच्यात काय झालं, एक मागच्या एक 15-20 दिवसामध्ये जे वादळ झालं त्या वादळामध्ये बरेचसे पानं फाटले गेले.
हा, थोडस पानं, नाहीतर पूर्ण अंधार असेल असं
हा, नाही तर पूर्ण कॅनोपी अशी एकदम फिट होती.
जोरात जोरात.
हा, हे जे थोडंफार ऊन दिसतंय की हे पण नव्हतं.
हा हा, आणि क्वालिटी येण्यापाठीमागे हेच कारण आहे. फुल ज्यावेळेस कॅनोपी राहतो त्यावेळेस आतल्या मालावर इतकी ग्लिजिंग आणि शायनिंग येते. आणि बाकी हे जर व्यवस्थापन जे आहे त्यामध्ये एक 5-6 स्प्रे तर आहेतच. ह्यामध्ये आपण काय स्प्रेमध्ये कुठल्याही केमिकलचा हा विषय येत नाही अजिबात. निव्वळ आणि निव्वळ म्हणजे कुठेही चेक करू द्या, हे पूर्ण म्हणजे ह्यामध्ये कुठलेही केमिकल सापडणार नाही तुम्हाला जरी स्प्रे केला आपण तर 100% काहीच वादच नाही तिथे.
हा हा, नाही का, म्हणजे रेसिड्यू फ्री आहे बा.
आणि अशा पद्धतीची ही बाग आहे. नंदकुमार रामराव काळे, गाव अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या, त्यांनी इथं नंदकुमार यांची बाग येऊन बघावी, काळे बंधूंचं व्यवस्थापन बघावं. एक माझ्या मते आत्ताच्या घडीला तरी इथलं एक चांगलं टॉपचं नाव केळी बागायतदार म्हणून व्हायला काहीच अडचण नाही, अशा पद्धतीची बाग आहे. आणि काय होतं शेतकऱ्यांना मी असं का सांगतोय, अनुभव विकत घ्यायची वेळ आहे.
हा हा
तुम्ही जो अनुभव आलाय समजा आता हे तुम्ही कसा अनुभव विकतच घेतला ना हे <laughs> तर असा विषय नाही.
हा हा, विकतच विकत. हा. <laughs>
पण हे समोरच्या शेतकऱ्यांना काय होणार आहे की बाबा एक आदर्श बाबा की बाबा कशा पद्धतीने यांनी केलं, मग त्यातलं त्यात तुम्हाला आणखीन चांगला फायदा. शेवटी कसं असते, शेतकऱ्यांनी ज्यावेळेस शेतकऱ्याचं येऊन बघितलं, तुम्ही पण कोणाचं तरी ऑनलाईन का विना बघितलं असेल ना वारंवार, हा ती झालंच की पण हा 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 हा
हो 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 हो, मी तुमचे प्रत्येक व्हिडिओ बघतो सर. आम्हाला त्या व्हिडिओमधून योग्य मार्गदर्शन मिळतं आणि प्रोत्साहन मिळतं, त्यानुसार आमचं शेड्यूल आहे.
हा, पण तरी पण काय होतं की न विचार करता न प्रत्यक्ष डोळ्याने बघता कुठल्याही पद्धतीचं ज्यावेळेस आपण निवड करतो तर तिथं फसगत होऊ शकते.
होऊ शकते.
प्रत्येक म्हणजे कानात आणि डोळ्यात आपल्या 4 बोटाचं अंतर असतो.
हम्म.
ज्यावेळेस एखादा शेतकरी इथे येऊन बघेल किंवा तुमचा पूर्ण व्हिडिओ बघेल त्यावेळेसच समजेल काय पद्धतीचं हे व्यवस्थापन आहे. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे, की प्रत्यक्ष इथं नाही तुम्हाला बघता आलं तर युट्यूबवर यांची एक सक्सेस स्टोरी तिथूनही तुम्ही ती बघू शकता. आणि एक नाही अशा 5 ठिकाणच्या बागा बघा आणि मगच त्यानंतर टिश्यू कल्चर केळी रोपांचं बुकिंग करा. आणि निव्वळ उद्देश फक्त आमचा रोपं देणे नाहीये, त्यासोबतचं व्यवस्थापन, गायडन्स किंवा एक थोडासा सपोर्ट शेतकऱ्याला. शेवटी आम्ही तर काही इथे अंमलबजावणी तुम्हीच करताय, पण एक सपोर्ट सिस्टीम थोडासा माहीत नसतं, काय चुका होतात आणि वेळ निघून गेल्यावर परत त्याचा काय फायदा नसतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळं एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की ह्या सगळ्या नियोजनामध्ये प्रत्यक्ष बघा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थापन करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. नवीन शेतकऱ्यासोबत नवीन ठिकाणी नवीन केळीच्या घडासोबत भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.